असं म्हणे भारतीय महायुद्ध ज्या वेळेला ठरलं त्यावेळेला परमात्म्याला मदत मागायला दोन माणसं गेली. पहिला दुर्योधन आणि दुसरे अर्जुन महाराज. तुम्हाला सगळ्यांना माहिती. नारायणी सेना कोणी घेतली? दुर्योधनाने घेतली. उरलेला परमात्मा अर्जुनाने घेतला. आता पुढे चला. आता वाटप झाली, प्रचंड आनंदी झाला दुर्योधन की आपल्याला सैन्य भेटलं बाबा, हा एकटा त्याला मिळाला. तो निघाला तिथून आणि भगवान म्हटले, अर्जुना हे तू काही बरं केलं नाही गड्या. अरे तू मला घ्यायच्या ऐवजी सैन्य घेतलं असतं, सैन्य तुझ्या युद्धाला कामात पडलं असतं. मी हातात शस्त्र धरणार नाही, युद्ध करणार नाही. वाटल्यास युक्तीच्या चार गोष्टी सांगितल्या. अरे मला युद्धातलं काय करतं, मी आतापर्यंत गुरं चारले, तू सैन्य घ्यायला पाहिजे होतं. अर्जुन महाराज म्हटले, देवा तुझा नियम आहे, विजयश्रीच्या पाठी एकोची बैसे. एखाद्याला बरोबर अलगद उतरायचं, उचलायचं, त्याला पुढं करायचं आणि त्याला विजयापर्यंत पोहोचवायचं, ही जबाबदारी 50% समाजाची असते आणि 50% देवाची असते. मी फक्त प्रयत्न करतो तुझ्या पायाजवळ राहण्याचा, तू मात्र मला विजयी करण्याचा प्रयत्न करशील, मला माहिती आहे. भगवान म्हटले, अर्जुना तू कीर्तनकार होतास का रे? म्हणजे चांगलं बोलता येतं तुला. अबे हार तो निश्चित है तेरी, माखन दुर्योधन ले गया, छाछ बची तेरे पास, काय करतो या ताकाला? तो म्हणे जीत तो निश्चित है मेरी, क्योंकि दिनों का हूं मैं दास. माखन दुर्योधन ले गया पर माखन चोर है ना मेरे पास. अरे लोणी नेऊ दे त्यानं, पण तू आहे ना माझ्याजवळ. एवढं म्हटलं आणि दुसऱ्याच दिवशी दुर्योधनानं मामाला सांगितलं, मामा सैन्य घेतलं बरं का. अरे बापरे, तू सैन्य घेऊन आला आणि कृष्ण रे दिला अर्जुनाला कामाना धामाचा आपला. अरे म्हणे दुर्योधना तू काय केलं गड्या हे, तो चतुराचा शिरोमणी आहे, तू त्याला घ्यायला पाहिजे होतं, तुला काय माहितीये त्यानं जर डोकं चालवलं तर विजय श्री अर्जुनाचा होईल. मग तू थांब, मलाच काहीतरी करावं लागेल. त्यांनी एक युक्ती सांगितली दुर्योधनाला, त्याला भेदनीती म्हणतात. साम, दाम, दंड आणि भेद, चौथी नीती युद्धातली. म्हणजे भगवान श्रीकृष्णाचं सहकार्य दुर्योधनाला होणार नाही हे निश्चित आहे, पण ते अर्जुनाला होऊ नये याकरताचे जे प्रयत्न आहे त्याला भेदनीती म्हणतात. चालू केलं पुढं. दुर्योधनाला सांगितलं, तू तुझ्या सासऱ्याकडे जा आणि तुझ्या सासऱ्याला सांग तुम्ही आमच्या पक्षात या.
आमच्या पक्षात आहे. अरे पण ते भावाला कसे सोडतील? तू जा रे, सासरा आहे तुझा, तू एवढं म्हण, पोरीचं सांग फक्त जरा, पोरीची करुणा भाग त्यांच्या पुढं, त्यांना सांग दोन चार शब्द वापर तिकडं जे कामात येतात ते कोणते, की तुमचा अपमान होतोय व तिकडं, तुम्ही मोठे, तुमचा भाऊ लहान आहे तरी त्याला डिमांड आहे, तुम्ही इकडे या, आम्ही तुमच्या सगळ्या हाऊसमूस पूर्ण करू. दुर्योधन गेला आणि पाय धरले बलराम दादाचे. आता या देवाचा मोठा भाऊ त्याचा सासरा, म्हटला सासरे बुवा तुमचा होणारा अपमान माझ्या डोळ्यानं मी पाहू शकत नाही हो. लहान भाऊ तुमचा आणि तुमच्यापेक्षा वरचढ, अरे तुम्हाला काही किंमत आहे, तुम्ही आमच्या पक्षात या. बलराम दादा म्हटले मला इथे वाटलंच की आता इकडं काही आपल्याला डिमांड नाही, तिकडे गेलं पाहिजे. दादा तिकडे गेले. आता दादा तिकडे गेल्यावर मजबूती आली दुर्योधनाची एकदम. महाभारत सांगतोय तुम्हाला, ऐका. मी काय करू त्याला, तुम्ही इकडे आणताय त्याला, माझा काय दोष आहे? मी माझं काम करतो, पुरावा आहे माझ्याकडे. पुरावा नसेल तर कीर्तनकार पुरावा. आता करंट लागला बघा, आता काय. चला, तो गेला आणि देवाला सांगितलं, बलराम दादाला सांगितलं दुर्योधनाने, तुम्ही इकडे या. बलराम दादांनी ऐकलं, तिकडे गेले, देवाला माहिती पडलं, परमात्मा जरा चिंतेत होते. अर्जुन म्हटलं देवा मी तुझा भक्त आहे, मी हारलो काय जिंकलो काय गड्या, पण इज्जत माझी नाही रे, इज्जत तुझीच आहे. एक तर कोण तू लवकर कोणाला हाताला पोटाला धरत नाही आणि मला पोटाशी धरून सुद्धा तू जर माझ्या बाजून उभा राहिला नाही तर लोक म्हणतील अरे पाहो, हक्काच्या बायकोला माणूस लोकांतामध्ये स्पर्श करू शकत नाही, घरच्यांसमोर स्पर्श करू शकत नाही, हक्काची सोडा दुसऱ्याची बायको ज्यानं भर सभेत फरफटत आणली त्याच्या बाजूने ते उभा राहिला, त्याला विजय केलं, अशी तुझी चर्चा होईल. माझं काय रे, मी एक पराभव पचून घेईल, त्याला काय, मी हारलो काय जिंकलो काय देवा, तू तुझं बघ. देवाला वाटलं आता भाऊ फुटल्यावर करता कसं, पण देव आहे तो. देवानं त्याचा एक सेवक बोलावला, बार काही नाही का कळेल तुम्हाला. आणि सेवकाला सांगितलं उद्या दुर्योधनाच्या पक्षाची आढावा बैठक आहे, तू तिथं जा आणि त्या आढावा बैठकीत आमच्या दादाला इशाऱ्यानं बाहेर बोलाव, आवाज देऊ नको, इशाऱ्यानं बाहेर बोलाव. आणि आमचा दादा बाहेर आला की दादाला विचारायचं, दादा तुमची तब्येत कशी आहे बुवा आता? अरे म्हणे तिथं जाऊन तुमचा दादा जीव घेईल ना माझा. अरे म्हणे विचार एवढं, बर बर, पुढं काय विचारू? काही नाही विचारायचं आपलं, गोळाचा भाव काय बुवा आता, शेंगदाणे काय किलो आहे बुवा आता, तो सेवक म्हणे तुमच्या भावानं नागर काढला तर तो 2000 मारी, इतकी ताकद आहे, तो शेष आहे, आणि तुम्ही त्याला जाऊन तब्येत विचारायला लावता. तू जातोय का? आता देवाची आज्ञा. सेवक गेला तिथं आडावा बैठक चाललेली महाराज, टाचणी पडली तरी आवाज येईल, तुमच्या भागात काय चाललंय, तुमच्या भागात काय चाललंय, परिस्थिती काय म्हणते. ते दिवस फार कठीण असतात. साहेबांना जाणीव आहे त्याची, कठीण असतं ते. कोणी सांगितलं तरी लवकर विश्वास होत नाही त्या कालात. तिथं आवाज येईल, टाचणी पडली तरी आवाज येईल, इतकी शांतता. आणि त्या शांततेचा सेवक गेला आणि म्हटला, दादा दादा दादा, अरे दादांना पाठव, बलराम दादा. हा दादा उठले व त्या सभेतून सगळी माणसं पाहायला लागली, पाव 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 पाव, कृष्णाचा माणूस आहे, कृष्णाचा माणूस आहे, कृष्णाचा माणूस. दादाला बोलवतो, दादा दादा गेले. काय रे? काय नाही म्हटले, मला जरा भगवंतानी पाठवलं. हा काय? काय नाही, भगवान म्हटले दादाला जाऊन विचार तुमची तब्येत कशी. मूर्ख आहेस का रे म्हणे, ते संशय घेतील ना माझ्यावर. अरे हा टाइम आहे का तो तब्येत विचारायचा येड्या? या टायमात एकदम अलिप्त राहायचं. 4 तारखेपर्यंत राम राम सुद्धा बंद, 5 तारखेला चालू करायचं, तोपर्यंत बंद म्हणजे बंद. म्हटलं झालं का तुझं निघ? अहो नाही म्हणे, परमात्मा म्हटले जरा विचारून येतो मोठ्या दादाला, गुळाचा शेंगदाण्याचा भाव काय बुवा आता, मुंडकत तोडीन म्हणेल का? निघ, आमचं लहान इथंच आणि तू इथंच. दिला काढून. आणि दादा तिथून परत आले बुवा, कोणीच बोलत नव्हतं. ते म्हणत कामच झालं गड्या, चोराच्या हातात धन दिलं सांभाळायला, जपून ठेवा जपून ठेवा जपून. एकानं धाडस केलं, तो म्हणे दादा कोण होतं ते? आमचा लहान्या भावानं सेवक पाठवलं. काय म्हटला? काही नाही, तब्येत विचारत होता. काय बोलता दादा, अरे या टायमात कोणी तब्येत विचारते का दादा? हा टाइम आहे का होतो? काही काही झोपा लागून नाही राहिल्या दादा, आणि तुम्ही म्हणता तब्येत बाबा आमचा आम्हाला माहिती आहे आम्ही काय जिरवली तिकडं. खरं बोला दादा. दादा म्हटले सोनू तुझा माझ्यावर भरोसा नाही का रे? अरे मी खरं बोलतोय.
दादा अजून खरं बोला, काय म्हणते? खरं सांगू तुम्हाला? ते म्हटले गुळाचा शेंगदाण्याचा काय भाव आहे? काय दादा आहे, गप्पा तुमच्यासारख्या शोभतो दादा आहे. दादा म्हणत तर मी खरं सांगतोय. ते म्हटले आमचा तुमच्यावर विश्वास नाही दादा, तुम्ही काही म्हणा, तुम्ही फक्त शरीराने इकडे, तुम्ही मनानं तिकडे. आता अजित आपले बलराम दादा गरम डोक्याचा माणूस, ते एकदम ते आघात चालू आहे ना त्या नावांचा, त्यामुळे ते अजित दादांचं नाव एकदम डोक्यात असं. बलराम दादा, बलराम दादा गरम डोक्याचा माणूस, ते आघातामुळे होतं ना ते, कधी कधी असं एकदम होतं की नाही ते, ते वातावरण असलं की ते होतं ना, ते ते टीव्ही पाहिलं की होतं की नाही ते. बलराम दादा गरम डोक्याचा माणूस. दादा म्हणे मी माझ्या भावाच्या विरोधात जाऊन तुमच्यासोबत युद्ध करून राहिलो आणि तरी तुम्ही माझ्यावर संशय घेता. आग लावा, तुमचं युद्ध तुम्ही करा, मी चाललो तीर्थयात्रेला. उचल कमंडलून गेली ना तीर्थयात्रेला, पाहता काय इसरूळ झालं ना काम. नसायची बंधू पांडवा पार का, नसायची बंधू पांडवा पारखा, दुराविला सखा बळीभद्र दुराविला सखा,
दुराविला सखा बळीभद्र दुराविला सखा.
नसायची बंधू पांडवा पारखा,
नसायची बंधू पांडवा
नसायची बंधू पांडवा पारखा,
नसायची बंधू पांडवा
दुराविला सखा बळीभद्र दुराविला सखा.
दुराविला सखा बळीभद्र दुराविला.